तयार आहे. फक्त साहेबांनी जे शब्दप्रयोग केले ते चुकीचे कुठेतरी ठरतात आहे आणि ती सवय कुठल्या तरी प्रशासनाला लागू नये किंवा इथल्या कुठल्या व्यक्तीला लागू नये. जर ती लागली तर पुन्हा येरे माझ्या मागल्या व्हायला नको, म्हणून थोडंसं कुठेतरी आपण पण काळजीपूर्वक शब्द थोडेसे वापरायला शिकलं पाहिजे सर, असं माझी विनंती आहे. आणि उरलं त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा हे असिस्टंट SP जर आले तर आम्हालाही बोलता येईल साहेबांसमोर, कारण आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. तिकडे जाण्यापेक्षा इकडे तिकडे करण्यापेक्षा जर आले असिस्टंट SP तर आपण कोणी त्या यांच्या बाबतीत गायकवाड म्हणा किंवा अजून मंडळी आहेत, कोणीतरी आले तर आम्हाला मन मोकळं बोलता येईल आणि आम्हाला त्याच्यावर जरी
म्हणजे याचा अर्थ झाला की एक विभागाचं DySP सगळं ऐकून घेऊन सगळं झालं की त्यांच्यावर विश्वास नाहीये त्यांना.
नाही, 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 सर, सर, असं नाही, असं नाही. नाही, नाही, असं नाही साहेब, आम्ही तुमच्याबद्दल आम्ही लोकांना सांगत होतो साहेब.
ठीक आहे, नाही मी प्रयासाने बोलत नाहीये, नाही बोलत नाही, नाही, नाही.
आलं का थोडंसं माणसांना थोडंसं-
विषय नाही होत.
आम्हाला कळतं साहेब.
थोडा समज गैरसमज तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शब्द इकडे तिकडे समज गैरसमज समज गैरसमज झाला असेल, विषय नाही त्याचा.
होतात ना, होतात ना.
चालेल, ठीक आहे, काही हरकत नाही.
त्रास दिला आहे, त्यामुळे साहेबांनी दोन्ही गटाला संरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या लोकांनी आम्हाला 2 वर्षे जयंतीपासून आणि सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवलं, तो त्रास त्यांना दिसत नाही आहे. पण साहेबांनी थोडी काही त्यांच्या शब्दातून असेल किंवा कुठल्याही गोष्टीतून चूक केली ती बरोबर या लोकांनी निदर्शनात आणलेली आहे. मग 2 वर्षे जो आमच्यावर अन्याय झाला तो का मिटवत नाही? तो जर अन्याय मिटत असेल तर हे आमचे प्रशासनाला तिथे येण्याची काही गरजच नाही आहे. त्यामुळे आमच्या बंधूंनी आमच्याकडे लवकर येऊन आम्हाला एकत्रित करावं आणि पूर्वीसारखं आमचं जे जनजीवन आहे किंवा आमचं जे तिथलं वहिवाट आहे, जे आमची जी रीतिरिवाजाप्रमाणे सगळे एकत्र कारण ते सुरू केले तर हे प्रशासनाला येण्याची काही गरज राहणार नाही आणि प्रशासनाला आमच्याकडे येऊच नाही. मग तर माझी विनंती, माझं नाव आनंद जाधव आहे आणि आम्ही छोट्या गटाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो. नाव माझं आनंद जाधव, मुक्काम पोस्ट अडूर, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी.
सर, हा जो बॅनर लावलाय बाजूला, मधला तुमचा आहे, बाजूचा नेमका कोणी लावलाय?
बाजूला आम्हीच लावला आहे, बाजूचा पण बॅनर आमचाच आहे. त्याचं कारण असं आहे की साहेबांनी किंवा पोलीस प्रशासनाने ह्या दोन्ही गटाला संरक्षण दिलेलं आहे. आता त्यांच्या बाबतीत त्यांना काय ऐकायला भेटलं आणि त्यांनी काय ऐकलं त्यामुळे त्यांनी डिसिजन घेतलं. तो संवाद त्यांनी आमच्याशी साधलेला नाही आहे. तो संवाद जर आमच्याशी साधला असता तर वेगळं चित्र दिसलं असतं. पण आमच्यावर 2-2.5 वर्ष जो अन्याय चालला आहे त्या अन्यायासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत आणि जी सत्य परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही काय प्रशासनाची पाठराखण करत नाही आहे. जे सत्य झालं ते सत्य वदतोय आम्ही. का दोन्ही गटाला संरक्षण दिलेलं आहे, का आमच्या बोलण्यावरून आलेले नाही. आणि तुम्हाला तुमच्या माहिती सांगतो की 5 तारखेला ह्याच गटाने पहिलं संरक्षण मागितलं होतं साहेबांच्याकडे.
संरक्षण द्या म्हणून. त्या संरक्षणा पद्धतीने साहेबांनी संरक्षण दिलेलं आहे, दोन्ही गटांनी दिलं आहे. आणि साहेबांनी स्वतः इथं बोलून दोन्ही गटाला विनंती केली होती, विशेष करून मोठ्या गटाला विनंती केली होती. यशवंत धर्मजी जाधव म्हणून त्यांचं नाव आहे, विलास जाधव आणि दिलीप जाधव या तिघांना विनंती केली, हात जोडून विनंती केली की बाबासाहेब जयंती तुम्ही एकत्र करा आणि तुमचे जे काय वाद असतील अंतर्गत ते तुम्ही कधीही मिटवा. पण समोरचा गट त्याला तयार झाला नाही आणि हा समोरचा गट कधीच कुठल्या मीटिंगसाठी येत नाही. त्या दिवशी पण आले आणि आज 2 वर्षांनी किंवा 1.5 वर्षांनी आमच्या समोर आले, म्हणून आमची प्रतिक्रिया त्यांना समजावी म्हणून आम्ही इथे बसलो. हे मूळ उद्देश आमचा आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की प्रशासनाची किंवा अधिकाऱ्यांची चूक नाही म्हणून तुम्ही ते त्यांना त्यांच्या
सवालच नाही आहे, कारण प्रोटेक्शन दोघांना दिलेलं आहे. आता त्यांनी काय ऐकलं चुकीचं आणि त्याच्यावर त्यांचं स्टँड आहे, ते तर आम्ही ऐकलं नव्हतं, कारण आम्हाला नोटीस दिलेलं होतं की त्या जागेमध्ये यायचं नाही आणि त्या तिकडे तुम्ही दिसू नका, दोघांचा वाद झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही लिप्त होतो. आता त्यांच्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला, पण आम्हाला हे दिसलं की 2 वर्षांनी आम्हाला दूर ठेवलं होतं, आज ते आमच्या समोर आलेत आणि त्यामुळे आमचं मत त्यांना कळावं म्हणून आम्ही एक विहार एक नियोजन या गोष्टीसाठी आम्ही ठाम आहोत. आणि तो वाद आम्ही आमचा जो आमची धार्मिक संघटना आहे बहुजन सहकारी संघ इथे पण दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही मिटवण्याचा सातत्याने प्रयत्न करणार आहोत.
सर, स्पेसिफिक सांगा, हा तुम्हीच लावलाय की कुणी लावलाय?
नाही, आम्ही बोर्ड लावलेला आमचा, आम्ही दिलेलं त्यांना.
हा? हा तुम्ही लावलाय की कुणी दुसऱ्याने लावलाय हे सांगा.
हां, नाही नाही, आम्ही लावलेलं,
असं तेवढंच पर्टिक्युलर तेवढंच सांगा, काय तेवढंच काय ते सांगा.
हा, पर्टिक्युलर तेवढंच सांगा.
आम्ही लावलेलं आहे
हा जो दुसरा बॅनर आहे तो कोणी?
दोन्ही बोर्ड. हा एक बोर्ड, दोन्ही बोर्ड आमचे आहेत.
म्हणजे हे सगळे बोर्ड तुमचे आहेत ना?
हा आमचे आहे बोर्ड.
सगळे बोर्ड नाही रे, हा बोर्ड कोणी आला तर माहित नाही.
हा हा कुणी लावलं तर माहित नाही, पण एक बोर्ड हा आमचा आहे इथं.
हा आणि हा एकच आहे,
हा एकच आहे,
सेम आहे, तोच आहे, सेम आहे.
एकच आहे.
छापलेला आहे.
माहित नाही.
ठीक आहे तोच.
ठीक आहे.
कारण काल इथे बरेचसे सहकार्य
हे करा. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला आमचा वादविवाद आम्ही अजून मिटवायचाच आहे, तो काय आम्हाला अजरामर ठेवायचा आणि तो मिटतोच. कुठल्या वाडीमध्ये नाही तर सगळ्या वाडीमध्ये होतं, पण ते तू तू मैं मैं होऊन ते मिटून जातं, ते तर मिटवायचंच आहे. परंतु एका अधिकाऱ्यांनी अशा शब्दप्रयोग करणं की तुमच्या समाजाच्या माणसाला आम्ही घेऊन येतो, त्याला तुम्ही हार द्या, त्याला तो घालेल, आणि लागलीच मग नंतर ओपन करणं, अगोदर सांगणं, वरून आदेश आले, हे सगळ्यांनाच बाधक आहे किल्ल्यामध्ये. तर म्हटलं मी त्यांना सांगितलं की त्यांच्यावर काय कारवाई करा ती करा, किंवा ती चौकशीचं असेल तर चौकशी म्हणून तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही चौकशी एवढ्या एवढ्या दिवसात करतो, किंवा जे काय असेल तुमचं म्हणणं ते मांडा आणि सक्षम अधिकाऱ्यांना बोलवून त्यांचं उपोषण सोडून टाका, दोघांनाही मोकळं करा आणि दोघंही एका ठिकाणी कसे नांदतील, नुसतं उपोषण सोडू नका.
आमचं उपोषण नाही आहे.
एक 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 मिनिट,
यांचं सांगतो
आम्हाला आमचं का आम्ही इथे बसलो ते सांगा. गेली 2 वर्ष आम्हाला कुठल्याच कॉन्टॅक्ट नसल्यामुळे आमची भूमिका त्यांना कळावी म्हणून बसलोय आम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक अहो थांबा, थांबा जरा, हो थांबा जरा.
बाकी काही नाही बसलो.
हो कसं आहे की दोघांना मी त्यांना म्हणालो की दोघांनाही मिटवण्याच्या भावनेतून ते करा आणि जो काय अधिकाऱ्यांनी बोलला असेल त्याची त्यांनी बोलावं, दिलगिरी व्यक्त करावी की बोललं असेल की ते काय झालं असेल तर वाईट वाटलं तर बोलला तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
ते पण बरोबर आहे, ना ऐका, तो मिटला पाहिजे विषय. बरोबर, सगळ्यांसमोर बोलला.
अशा पद्धतीचं बोलून हा विषय मिटवा. पण मिटवताना दोघांनाही शिवराय फुले शाहू आंबेडकर मांडायचे आहेत, नांदवायचे आहेत, त्या दृष्टिकोनातून ते हे करून टाका असं मी बोललेलो आहे.
नाही, बेस्ट बेस्ट, चांगलं, बरोबर, छान.
दुसरी गोष्ट, ते मागणी सिनियरवरती करताय का तुमच्यावर करत नाही, त्याच्यामुळे माझी अशी वैयक्तिक विनंती आहे की आपण हा जो लावलेला आहे एक
नाही बरोबर,
सिनियरच्या बाजूने ते थोडंसं समाजाच्या दृष्टिकोनातून ते मी वैयक्तिक सांगतो तुम्हाला, ठेवायचा का नाही तुम्ही ठरवा, तो काढावा. बाकी तुमचं जे म्हणणं आहे ते त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मिटवायचं आहे, तुम्हालाही म्हणणं आहे की आम्हाला ते सगळं हे करायचं आहे, तर थोडंसं दादा तेवढा गोष्टी पाळा आणि मिटवून टाका दादा, नका.
ठीक आहे, ओके ओके, नाही नाही करतोय. आता काय माहिती आहे काय, आता ते आम्हाला कधी नाही तुम्ही बोललेत ना, आता साहेबच मिटवतील ते. आता आम्ही त्याच्यासाठी बोललो, कारण हे आम्ही इथे आलो येणार पण नव्हतो, पण हे समोर 2.5 वर्षांनी आले आमच्या. अरे आमची भूमिका यांना कळावी म्हणून आम्ही बोर्ड लावले होते.
ठीक आहे, होईल.
हां ठीक आहे, चला धन्यवाद.
आपल्यासमोर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात आपण जे कालपणापासून बौद्धजन सहकारी संघ शाखा क्रमांक 40 अडूर या शाखेतर्फे ते आपण उपोषण जाहीर केलेलं आहे.
फोटो निवेदनाचा फोटो हा फोटो घ्यायचा झेरॉक्स बिरॉक्स
या उपोषणाला या रत्नागिरी जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सन्माननीय अण्णा जाधव साहेब यांनी आपल्या उपोषणाला भेट दिलेली आहे. आपल्याजवळ सकारात्मक चर्चा करून आपल्या त्यांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही बौद्धजन सहकारी संघ तालुका गुहागर शाखा क्रमांक 40 मौजे अडूर तसेच पिंपर विभाग क्रमांक 5 यांच्यावरती त्यांचे शतश आभारी आहोत.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
दुसरं कोणतरी बोला रे त्याला.
विजय असो,
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय.
रयतेचे राजेशिव छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे प्रथम पाया घालणारे महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, आरक्षण जनक छत्रपती शाहू महाराज यांस क्रांतिकारक अभिवादन करतो. आपण आजचा या जो बेमुदत उपोषण अडूर शाखेतर्फे आयोजित केलं, हे कालच मला आमचे महासचिव विनोद पवार यांनी मोबाईलद्वारे कळवलं आणि तुम्ही पाठवलेली प्रत वाचल्यानंतर थोडंसं मनाला भेदा पडणाऱ्यासारखं निर्माण झालं. कारण काही दिवसापूर्वी कलबटच्या ठिकाणचं वातावरण पाहिलं, त्या वातावरणामध्ये निवडणुकीच्या पिरियडमध्ये ज्या पद्धतीनं तिथे जातीयते शब्द वापरला गेला, तो शब्द एवढा खतरनाक होता. त्या खतरनाक शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांनी पुरून टाकण्यासाठी आपली हयात संपवली आणि घटनामध्ये बौद्ध हा शब्द आणण्याचा प्रयत्न केला आणि ते बौद्धांना सन्मानित करण्याचं काम इथल्या शासन प्रशासनाने करायला सुरुवात केली असताना सुद्धा 60-70 वर्षानंतरची परिस्थिती आजही तेवढेच नजरेतून पाहिली जाते आणि ही कुठेतरी थांबलं पाहिजे. आजच्या नवीन पिढीला हे न शोभनीय असल्यामुळं कलबटच्या गावकऱ्यांनी तशा पद्धतीचं एक मत, एक ताकद उभी केली आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तशा पद्धतीचा अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी साथ दिली. ते शांत होते न होते तेवढ्यात कालची बातमी वाचल्यानंतर पुन्हा एकदा जातीयता, मनुवाद कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपाने पुन्हा उभा राहतो आणि गुहागर चिपळूणमध्ये अशा पद्धतीचं उभं राहण्याचा मार्ग म्हणजे यदाकदाचित आम्ही सगळे एक नसल्यामुळं किंवा आम्ही ज्यांना प्रतिनिधित्व देतो, आम्ही ज्यांना नेतृत्व देतो त्यांच्या पाठीमागं गाफीलतेने राहतो, त्यांचं चुकत असेल तर आम्ही ते चुकतं असं म्हणण्याची धाडस न ठेवल्यामुळं आजच्या पिढीला रस्त्यावर उतरून उपोषणाला सामोरं जावं लागतंय. ते केवळ आणि केवळ इथल्या पुढाऱ्यांच्या नेतृत्वामुळं असे मला ठामपणे सांगावं लागेल. आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. भीती नाही, प्रशासन असो, इथले सत्ताधारी असो, इथे विरोधक असो, इथे आदर कोणत्या जाती धर्माची लोक असो, ह्या सगळ्यांना एकमेकाचा आदर सन्मान करण्याच्या नावाखाली एकमेकांना एकमेकाच्या विरोधात उभं करण्याची भूमिका इथल्या काही लोकांनी ठेकेदारी पद्धतीने सुरू केली. आणि हे आम्हाला ओळखता आलं पाहिजे. हे आम्हाला ओळखून त्याच्यावरती काय अंमलबजावणी करता आली पाहिजे हे आम्हाला ठरवण्याची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे आणि ती आम्ही आता पार पाडतो. ही मोठी शोकांतिका आहे, कारण 60 वर्षानंतर, 65 वर्षानंतर ह्या भूमिकेकडे आम्हाला वळताना आंदोलनात्मक भूमिका उभ्या कराव्या लागतात. शासन प्रशासनाला वारंवार सांगावं लागतं की बाबा आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अत्याचार होतोय, आपण याचा वाचा फोडण्यासाठी आम्ही एवढं वारंवार कळवून सुद्धा त्याचा वाचा फोडली जात नाही. आणि म्हणून तुम्ही हा जो काही लढा उभा केलाय, ॲक्च्युली ह्या लढ्यासाठी अख्ख्या गुहागरमधली लोक उभी राहायला पाहिजे होती, कारण कुठल्या एका व्यक्तीबद्दल नसतो हा लढा किंवा एखाद्या कुठल्या व्यक्तीच्या संदर्भात नसतो. ह्या एखाद्या व्यक्तीच्या विचाराच्या निषेधार्थ आपण हा आंदोलन उभं करत असतो. त्याचे विचार, त्याच्या विचाराची, त्याच्या म्हणण्याची, त्याच्या विचार मांडण्याच्या पद्धत जर चुकीची असेल तर त्या घटनेबाह्य जाऊन त्याला आम्हाला जाब विचारण्याची एक भूमिका असते आणि आपण ती मांडताय. म्हणजे 26 जानेवारीच्या दिवशी अशा पद्धतीचं गुहागरमध्ये आंदोलन छेडणं ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि होऊ नये याच्यासाठी शासन प्रशासनाने काहीतरी तयाऱ्या दाखवायला पाहिजे होत्या. तशा पद्धतीचं आमचं म्हणणं, आमचं असणारं जे काही दुःख आहे, आमच्या मनाला जे काही गोष्टी लागून गेल्यात, हे जर शासन प्रशासनाने जर विचारून मायेचा आणि मायेचा हात फिरवला असता तर मला वाटतं ही वेळ आली नसती. आणि तुमचे जे म्हणणं जे रस्ता आहे की आम्हाला जे काय म्हणायचं आहे ते आमचा अंतर्गत जो प्रश्न आहे, आमच्या अंतर्गत वादविवाद आहेत त्या तो बाजूला असू दे, तो आम्ही आज ना उद्या मिटवतोय, परंतु त्याच्यावरती कुणीतरी काहीतरी बोलावं आणि त्याचं भांडवल करावं आणि ते आम्हाला अपमानास्पद वागणूक द्यावी किंवा तशा पद्धतीने शब्दप्रयोग करावं हे आपल्याला मनासारखं नसल्यामुळं आपण जे उपोषण करता त्या उपोषणाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मुंबई कार्यालयातून मला कालच फोन आले की अशा अशा पद्धतीचं असं असं चालू आहे आणि त्याला आपण भेट दिली का, त्यांचं सविस्तर म्हणणं ऐकलं का, त्यांच्या त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संदर्भात आपण तसा भूमिका घेतल्या का? तर मी त्यांना सांगितलं की मी आज जाणार आहे, कारण कालचा कार्यक्रम खूप ठिकाणी असल्यामुळं, आमचा कुणबी समाज आहे, आमचे इतर समाज कार्यक्रमामध्ये असल्यामुळं आज मी पक्षाला कळवन की बाबा मी पद्धतीने आपण सांगितल्या पद्धतीने गेलो, त्यांची विचारपूस केली, त्यांचं म्हणणं जे आहे ते अशा अशा पद्धतीचं म्हणणं आहे आणि त्या म्हणण्याला आता कुठेतरी वाचा फोडण्याचा प्रयत्न प्रशासन करेल, ह्या भूमिकेकडे मी आपल्या असणाऱ्या कार्यालयात कळवणार आहे. मी आत्ताच तहसीलदार साहेबांना भेटलो, त्यांनाही तशा पद्धतीने सांगितलं. त्यांनी सांगितलं की मी दोनदा ह्या मंडळींशी चर्चा केलेली आहे आणि त्यांचंही तेच म्हणणं आहे की तुमच्या वादिवादामुळं ही शासन किंवा हे असणारे पोलीस यंत्रणा इथपर्यंत पोचले आणि हे सगळं तुतू म्याम्या झालेलं आहे. तर हा प्रश्न मुळात जो आहे तो ह्या दोघांचा असल्यामुळं तरी त्यांनाही मी तेच सांगितलं की जरी दोघांचा असेल तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी बोलताना संयम ठेवून बोलावं लागतं, कारण आपण प्रतिष्ठित लोक आहोत, आपण आपल्या हातामध्ये आपली हॉटशीट असते, आपल्याकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, आपल्याकडं अधिकाराचा मायबाप म्हणून बघण्याचा दृष्टिकोन असतो, तो मायबापचा अर्थ काय तो आपण समजून घेऊन तसं वागलं पाहिजे. परंतु जे काही शब्दप्रयोग झाले असतील त्याबद्दल मी त्यांना म्हटलं की आपण त्यावेळी जर दिलगिरी व्यक्त केली असती तर मला वाटतं हा वेळ आली नसती. ठीक आहे, असो, मी त्यांना सांगितलं की SP हे एक त्यांचा जो अधिकार असतो, ज्यांना त्यांना एक पावर असते काही गोष्टीला हे करण्याचं, तर आपण SPना बोलवा, SPसमोर त्यांना म्हणणं त्यांचं मांडू द्या, त्यांचं जे काय त्यांच्या मनात दुःख झालं, जे काय त्यांच्या मनाला जे काय वेदना झाले ते त्या अधिकाऱ्यांसमोर मांडू दे, प्रशासनासमोर मांडू दे, तिथल्या मायबापासमोर मांडू दे की साहेब असं नाही असं असं आहे. कारण उद्या आज अशा पद्धतीचं जर वक्तव्य केलं, उद्या अन्य दुसऱ्या कुठल्या तरी स्वरूपाने ह्या सगळ्या गोष्टी उभ्या राहू नये, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठल्या तरी बाजूने हे अशा गोष्टी होऊ नये. आणि म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण SPना आणावं आणि SPना आणून इथे यांच्यासमोर बसवावं. ही काही वेगळी लोकं नाही, ती काही वेगळी लोकं नाही आहेत, हे आमच्याच समाजाचे लोक आहेत, हे शिवराय आंबेडकर मानणारे लोक आहोत, बुद्धांच्या विचाराने चालणारे लोक आहेत. त्याच्यामुळं दोघांचाही समंजसपणा काढून ह्या मार्गाने अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांनी बोलू नये, या भूमिकेकडं SPना बोलवा, त्यांची चर्चा होऊ द्या, त्यांचं सगळं काही मनातलं सगळं क्लेश निर्माण जे झाले ते साफ होऊ द्या आणि त्यानंतर त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्ही ऐकून घ्या आणि तशा पद्धतीचा आपण निर्णय घ्यावा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. मी आपल्याला एकच विनंती करत की ज्या पद्धतीने हे काय उभं राहिलेलं आहे, जे काय हे काय करण्यात येतंय त्याचा गैरवापर दुसरा कोणी घेऊ नये किंवा आमच्यावरती कोणीतरी दुसरा गैरवापर करण्याचा प्रयत्न करू नये, याची आपण पहिली अंमलबजावणी लक्षात घेऊन काम करावं. आणि जे काय तुमची मागणी आहे त्या मागणीला वंचित बहुजन आघाडी अग्रेसिव्ह असेल. जिथे जिथे तुम्हाला वाटेल की अण्णा जाधव किंवा वंचित बहुजन आघाडीला बोलवावं, पाचारण करावं, आपल्या म्हणण्याच्या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी कोणताच निर्णय घेणार नाही किंवा जाणार नाही, हे मी आपल्याला ग्वाही देतोय. प्रत्येक आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडी पाठीमागे असेल ह्या उद्देशाने मी आज तुम्हाला पाठिंबा, जाहीर पाठिंबा देतोय. उरलं त्या लोकांची मंडळी, त्यांनाही मी विनंती करणार आहे की आपणही समंजसपणाने काही गोष्टी घेतल्या पाहिजे. तू तू म्यामा भावात चालतं म्हणून आपण एकमेकाचा काय अगदी टोकाच्या भूमिकेला जात नाही, कारण बुद्धांनी सांगितलं जे जे मार्ग सांगितले ते सोडून आपण वेगळ्या ठिकाणी जाण्याचा जर प्रयत्न करत असाल तर आपल्यासारखा दुर्दैवी माणूस या जगामध्ये नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं हे सगळं चांगल्या पद्धतीचं हॉल आणि चांगल्या पद्धतीचं कराल आणि चांगल्या पद्धतीने शिवराय फुले स्वामी मांडाल या अपेक्षेने मी आपली रजा घेतो. कुठे चुकला असेल तर आपला भाव म्हणून आपल्या पदरात टाका, परंतु आपला मनाचा मोठेपणा आहे की मला तुम्ही बोलवलं, या आंदोलनामध्ये सक्रिय केलं, या आंदोलनाचा एक पार्ट बनवलात आणि म्हणूनच ज्या ज्या ठिकाणी वाटेल त्या त्या ठिकाणी मला आठवण करा. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
सर, एक मिनिट, जरा खाली बसा, जरा पाठीमागू ना, जरा खाली बसा, मला बॅनर दिसतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, भगवान गौतम बुद्धांचा विजय,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय.
मला रिसिव्ह द्या.
आहे. विशेष म्हणजे तुमच्या तर मला वाटतं परफेक्ट लक्षात आलेले आहे काही गोष्टी आणि आज आम्हाला तुम्ही भेट दिलात. बहुजन सहकारी संघ शाखा क्रमांक 40 अडूरला तुम्ही हे जे उपोषण पुकारलं आहे त्यासाठी जे आम्हाला भेट दिलीत, आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे, कायदेशीररित्या आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे आणि वरच्या लेवलला वंचितच्या हायर लेवलला तुम्ही जे काय हे केलं आहे तर त्या संदर्भात खरंच तुमचे परत एकदा शाखेतर्फे आमच्या महिला मंडळातर्फे तुमचे आभार मानतो. इथे आल्याबद्दल तुमचे, तुमच्या पदाधिकाऱ्यांचे परत एकदा आभार मानतो आणि पत्रकार मित्रांचे सुद्धा आभार मानतो. जय हिंद.
हा आम्हाला शासन हातात घ्यावा लागला. मी म्हटलं मान्य करतो, तुमचं म्हणणं मी मान्य करतो. काय मान्य करतो? या दोघांच्या वादविवादामुळे इथपर्यंत आम्हाला यावं लागतं. इथपर्यंत तुम्ही मुंबईत तो आमचं म्हणणं असं आहे की त्याचा गैरवापर कुठल्या तरी अधिकाऱ्याने केला हे मुळात चुकीचं आहे. काय गैरवापर केला की तुम्ही जे बोलता बोलता जे बोललात ते लोक रिक्वेस्ट करतात, ते विनंती करत होते नागरिक लोक की बाबा महापरिनिर्वाण दिन आहे, दुःखाचा दिवस आहे, आम्हाला हार घालू द्या, आम्हाला फुलं वाहू द्या. त्यावेळी ते ठीक आहे, त्यांनी हेही सांगितलं की ठीक आहे आम्हाला मग पाठवू नका, चला पण तुम्ही तरी जाऊन ते सगळं पूर्तता करा. त्यावेळी एक सक्षम अधिकारी असताना अधिकाऱ्यांनी असं म्हणणं हे उचित नाही. शब्दप्रयोगामध्ये खूप जबाबदारीने वापरावं लागतं लोकांसमोर. तो शब्दप्रयोग तुमचा चुकीचा झाला त्यांच्यासमोर. तुमचं म्हणणं असं झालं की मी तुमच्या समाजातला माणूस त्याला तुम्ही हे करा, याचा अर्थ असा तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही गोष्टी ठेवून बोलता ते चुकीचं ठरलं आणि त्याचाच त्यांना पश्चाताप झाला. उरला जो विषय तुमचा आहे.
नाही नाही, एक मिनिट, एक
ही गोष्ट आपण काल मांडलेली आहे, तेच रिव्हायजन होतं.
तेच सांगतो आता.
निर्णय काय घेत आहेत ते संबंधित अधिकारी निर्णय काय घेत आहेत, त्या निर्णय क्षमतेवरती आपण बोललं पाहिजे, भाष्य करायला पाहिजे.
आता आता मी मी त्यांना म्हणालो की बाबा हे सगळ्या गोष्टी मान्य आहे आम्हाला, पण आता पुढच्या ज्या गोष्टी आहेत, ह्यांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही याला निलंबित करा अधिकाऱ्याला. समोरच्या गटाचं, दोन्ही गटांचं म्हणणं असं आहे की आमचा अंतर्गत वाद आहे तो आम्ही मिटवतो, तो आम्ही कधीही मिटवू, आज ना उद्या परवा तो आमचा विषय आहे. पण त्यांच्या बाबतीत जे काय वक्तव्य झालं त्या वक्तव्याच्या संदर्भात आपण काय निर्णय घेऊ? ते म्हणतात आहे की बाबा नाही. मग मी त्यांना म्हटलं तुमचा सक्षम अधिकारी कोण आहे? त्या अतिशय SP नसेल तर असिस्टंट SP असतील, त्यांना बोला, त्यांच्या समोर त्यांना उभं करा.
नाही नाही, यांची साहेब आपली मागणी काय, SP पाहिजे, असिस्टंट नाही पाहिजे. आपल्याला चर्चा करायची SP जवळ करायची आहे, ते आपल्याला सॉफ्ट कॉर्नर काढून नाही द्यायचं. समाज म्हणून सॉफ्ट कॉर्नर नको पाहिजे, SP पाहिजे. SP जवळ जी काही चर्चा आहे ते लोक घ्यायला तयार आहे.
विषय अण्णांनी सांगितलं सेन्सिटिव्ह आहे आणि गंभीर आहे. विषय दखल DYSPनी पण घेतली नाही, कारण DYSPनी बाईस वागणूक दिली आम्हाला आम्ही घेतलं नाही आणि DYSP बाहेर नाही. त्याच्यामुळं आम्ही आज कुठल्याच अधिकाऱ्याबरोबर आम्ही चर्चा करणार नाही. एक तर आम्ही SPबरोबर चर्चा करू, अदरवाईज CM तथा गृहमंत्री यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू. आणि मला वाटतं वेळ हा विषय गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवावा असं मला वाटतं, पर्यंत पोहोचायला पाहिजे.
नाही, SP जर येत नसेल तर मग त्यांच्या यंत्रणेला सांगायचं, सांगावं लागेल की आम्हाला मग
आणि SP म्हणूनच त्यांनी यायला पाहिजे, कारण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व SP करतात ना, SP म्हणूनच त्यांनी यायला.
मी काय म्हणतो, अण्णा इथे आलेत ना, अण्णांना आपल्यातर्फे आम्ही विनंती करू की आपण त्यांना विनंती करा, अण्णा तुम्ही प्रयत्न करा SP साहेबांशी उद्या काय तुम्ही स्वतः जाऊन भेटा. आमचं म्हणणं तुम्ही आमच्यातर्फे त्यांना मांडा.
जी जी जी.
नाही मांडायचं कशाला, इथे येऊ दे ना.
मागणी करा आमची, लावून धरा.
माझं पहिलंच म्हणणं तुम्हाला होतं की SPने इथं जागेवर यावं. मी आजही त्यांना सांगितलं की SPना बोलवा तुम्ही, जे काय असेल ते लोक सगळे इथं बसलेत, महिला बसलेत आहेत, मुलं बसलेत, सगळ्यांना बोलू द्या. जे काय शब्दप्रयोग झालेले आहेत त्यांचं त्यांना बोलू द्या तुमच्या समोर. ते म्हणाले की जर SP आले तर ह्याच्यावर तोडगा काय? तर म्हटलं ते लोक ठरवतील तिथे बसतील. SP आल्यानंतर आम्ही पण काय मूर्ख नाही म्हटलं की SP येतो एका जिल्ह्याचा आणि त्याच्यासमोर आम्हाला कुठे ना कुठे तरी काही गोष्टी आम्हाला येऊन आमचं म्हणणं तर मांडू की SP समोर. आणि मांडल्यानंतर मग ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल की चौकशीचा भाग आहे, त्यांना निलंबित करायचं का नाही, हे आम्हालाही कळते. ते नंतर तुम्ही ठरवा ना, पण तुम्ही शब्द द्या त्या लोकांना SP किंवा कोण असेल असं मी त्यांना बोललोय. ते म्हणाले की अण्णा मला सांगा फक्त. म्हटलं मी त्याच्याशी बोलतो आणि SPची आम्ही मागणी करतो की SPना वेळात वेळ काढून
तुम्ही आता अण्णा मध्ये
2-4 दिवस
हो.
तुम्हाला आता उद्या
आहे की नाही?
नाही, मी तुमचं म्हणणं मांडलं की एसपीला बोलवा,
ते अतिशय स्ट्रॉंग मानलं मी स्वतः होतो.
त्याच्यामुळे एसपी
धन्यवाद. स्वतः DYSP आणि
नाही, एसपी यायला पाहिजे, नाही आलं तर मग आम्ही आमच्या पद्धतीने वरती जाऊ ना.
पुढे प्रयत्न.
एसपीने आम्ही सांगू की तुम्ही काय येत नाही, तुम्हाला पोलीस यंत्रणेने सांगून जर तुम्ही येत नसाल,
आपण मात्र संचालक आपल्या ठाणे जिल्ह्यावर
तुमचा जो निर्णय असेल त्या निर्णयाची आम्ही काय आम्हाला काय
निर्णय अण्णा पूर्ण आपल्या पाठिंबामध्ये आहे. ते कुठेच दुसऱ्या यंत्रणेच्या बाजूने नाही
आयुक्तांनी प्रत्यक्ष दखल घेऊन आले.
आले ना.
आणि यावं ना, मला वरून पण आला ना.